हो, तुम्ही पॅनेल प्रमुख होतात प्रभाग क्रमांक तीनचं. चारही उमेदवार निवडून आलेले आहेत, काय सांगाल आपण?
खरं पाहायला गेलं तर आम्हा चौघां भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना जो विश्वास देता त्याचं खरं आम्ही सार्थ काम केलं. चौघांनी एकत्र प्रचार करताना एवढं जाणवलं की या परिसरामध्ये सर्व लोहगाव असन, विमाननगर असन, सोमनाथ नगर असन, सुनीता नगर, धर्मनगर या परिसरातील सर्व मायबाप जनतेने आमच्या चौघांच्या पाठीशी जो विश्वास दाखवला चौघांवरती, त्या विश्वासाला आमच्याकडून कामारूपी काम आम्ही येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये त्यांचं जे जे दैनंदिन जीवनामध्ये कामं असतात ते काम करूनच आम्ही त्यांची मित्र करू.
भाऊ, निवडणूक काळात तुमच्या पॅनलवर, विशेषतः तुमच्यावरही वैयक्तिक स्वरूपाचे अनेक आरोप झाले, त्यावेळेस दडपण जाणवत होतं का आणि अं, त्याविषयी काही सांगा.
मी लवगावला प्रचाराचा नारळ फोडला आम्ही सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या प्रभाग क्रमांक तीनच्या उमेदवारांनी. त्याच दिवशी मी सांगितलं होतं की आम्ही कुणावर टीका करीत नाही, टीका करणाऱ्याला सोडत बी नाही, परंतु त्या ट्रोलिंग आणि याच्यामध्ये आम्ही लक्ष देत नाही, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून फेक अकाउंटच्या माध्यमातून ते ट्रोलिंग केलं, त्याला आम्ही त्याच्याकडे लक्ष बी नाही दिलं, कारण ज्याच्या ज्याला टीका करायची असते तो स्वतःच्या अकाउंटवर करत असतो आणि जो ट्रोलिंगसाठी वेगळे वेगळे अकाउंट उघडतो असल्याला उत्तर द्यायची गरजच नाही ना, त्यामुळे आम्ही त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. परंतु त्या ट्रोलिंगला आम्ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये कामातून चारही उमेदवार आम्ही कामातून या त्याला दाखवून देऊ.
जिल्हा परिषदेच्या सभागृहात तुम्ही आता थेट महापालिकेच्या सभागृहात जाणार आहात, कसं वाटतं?
जिल्हा परिषद आमच्याकडं पंच्याहत्तर सदस्यांची व्यवस्था आहे आणि आता एकशे पासष्ट सदस्यामध्ये महानगरपालिका आहे. महानगरपालिकेचं जरी जिल्हा परिषदेचा एरिया मोठा असला तर त्या लोकसंख्येत आणि महानगरपालिकेच्या लोकसंख्येत जमीन आसमानाचा फरक आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्येच आमची तर मतदारांची संख्या एक लाख पंधरा हजार आहे, तर लोकसंख्येचा अंदाज करा किती असेल. म्हणून आम्ही काम करताना चारही उमेदवार आम्ही डॉक्टर श्रेयसताई खांदवे, ऐश्वर्याताई पठारे, अनिल सातव, मी रामदास दाभाडे, आम्ही चारही उमेदवार एकत्ररित्या काम करू. लवगाव असो, वाघोली असो, विमाननगर असो किंवा सुनीता नगर असो, धर्मनगर असो, सोमनाथ नगर, या चारही भागामध्ये आम्ही चारही जण मिळून एकत्र काम करणार आहोत आणि ते भारतीय जनता पक्षाचा जे आमचा पक्ष आहे त्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत.
भाऊ, वाघोलीची ओळख ट्रॅफिक जाम, पाणी, पाण्याचा तुटवडा, कचऱ्याचे ढीग, पहिलं प्राधान्य कशाला असेल?
पहिलं प्राधान्य कचऱ्याला राहील, कारण कचरा हा तातडीनं सोडवणारी गोष्ट आहे, कारण महानगरपालिकेची जेवढी यंत्रणा आहे की घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी. आणि दुसरा प्रश्न जे वाघोली असन, लवगाव असन, या दोन्ही गावांसाठी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून भामा आसखेडची पाणी योजनेचं काम सुरू आहे. त्या योजनेचं काम तातडीने लोकांपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम करू. पाणी काही ठिकाणी पोचलेलं आहे, लवगावसारख्या काही भागामध्ये पाणी पोचले, परंतु जे टाक्याची जे कामं चालू आहे ती कामं जास्तीत जास्त स्पीडने कशी करून त्या ठिकाणी घेता येईल यासाठी प्रयत्न करू आणि या तिन्ही भाग दोन्ही गावच्या जनतेला पाणी देण्याचा प्रयत्न करू.
Thank you.